नमस्कार श्री स्वामी समर्थ तुमच्या घरात सतत कल असतो का वास्तूच्या उपाया या उपायांनी घरात नांदेल सुखशांती चला तर मग मित्रांनो जाणून घेऊया कोणते उपाय आहेत ते जर तुम्ही घरातील भांडणामुळे त्रस्त असाल तर काही वस्तू अवश्य करा हे उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात आणि सुखशांती मिळते या वास्तूटीप जाणून घ्या वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते घ याचा घरातील सदस्यावर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारे परिणाम होतो आपल्या काही चुकामुळे घरामध्ये वास्तुदोष आढळतो या वास्तुदोषामुळे घरात नेहमी वाद भांडणे आणि कल राहतो आर्थिक समस्या घरात राहतात वास्तुदोषामुळे घरात भांडणे किंवा कुटुंबातील सदस्य आजारी राहतो वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात असे केल्याने घरात सुख शांती नांदते वास्तूशी संबंधित या उपायाबद्दल जाणून घ्या घरातील कलह दूर करण्यासाठी वास्तू उपाय दोषाच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाज्यावर काही उपाय करावे घराची वास्तू बरोबर ठेवण्यासाठी दररोज सकाळी घराच्या मंदिरात धूप जाळा थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाज्यावर शिंपळा यानंतर दरवाज्याच्या दोन्ही बाजूंना स्वच्छ पाणी प्रवाहित करा असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतात घर नेहमी स्वच्छ ठेवा ज्या घरात अस्वच्छता असते घरात देवी लक्ष्मी कधीच राहत नाही घरामध्ये वारंवार भांडणी होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवा कापूरच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरातील शांती राहते पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशाखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यात वाहू द्या हा उपाय केल्याने राहते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाटते घरातील कलह दूर करण्यासाठी घरमालकाने पिंपळाच्या झाडाखाली पूजा करावी घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे यानंतर घरातील सदस्यांनी देवी देवतांची कृपा राहते वास्तुशास्त्रामध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्यात महत्त्व आहे कोपऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात कधी कधी अशा अडचणी येतात ज्यातून बाहेर पडण्यात अशक्य अस वाटते कधी कधी घरातील वास्तुदोषामुळेही असे बघते वास्तुशास्त्रात असे अनेक उपाय सांगितले आहेत ज्याचा अवलंब केल्याने जीवनात समृद्धी येऊ शकते वास्तूमध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याला आणि घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूला विशेष महत्त्व आहे तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्स फॉर वॉचिंग सरी स्वामी समर्थ